मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, ऋतू वहिनी आणि तुमची भूमिका वहिनी आमच्या संग रोज भांडतात. गेल्या दोन तीन दिवसापासून तेच चालले, म्हणून मी काही व्हिडिओ सोडली नाही. आणि यांचा काय कारण आहे भांडायचं नेमकी तुम्ही बघा. हा, काय झालं तुमचं बोला.
भांडणाला काय प्रत्येक वेळेस कारणच नाही लागत.
मग काय लागतं मग तुम्हाला असं पाहिजे काय पण?
एवढूस कारण, एक एक मिनिट, कसं असतं ना, एवढूस कारण लय पुरे असतं भांडणासाठी.
हा,
आणि ते हम्म.
आणि तुम्ही लावून धरत्या भांडणं, समजलं ना?
मी असं काय केलं बा, मी काय केलं, विनायक भाऊनी काय केलं, हे तुम्ही असं सांगून दिलं पाहिजे का नाही आम्हाला, बरोबर का नाही?
जाऊ द्या. त्या गोष्टीवर पण व्हिडिओ काढायची काहीच गरज नव्हती आणि तुम्ही तिथं पण व्हिडिओ चालू केलेला.
ते ना व्हिडिओ काढून आपलं असं नाही का, आपण खोटे ठरववायचंय त्यांना.
व्हिडिओ चालू केलं मग लोकांना पण कळू द्या तुम्ही काय करता करून. खोटे ठरवायचं त्यांना असं का?
हा हा
अगं जे आहे ना खरं बाई, तुमचे दोघांचे ना खायची जात वेगळी आणि दाखवायची जात वेगळी, ध्यानात ठेवा.
ओके.
खूप खूप.
हा, दरवेळेस तुम्ही मित्रांनो हे खोटं नाही बोलत, इतकं भांडणं करतात ना आमच्यासोबत, विनायक भाऊ सोबत, परत माझ्यासोबत, काय सांगायचं हाय ते बरे. असं यांना एवढा सुंदर नवरा भेटणार पण नाही कुठं, असे भांडत
आम्हाला बा
अगं बाई.
आहे. हा
मारा डोके मारो मुझे सुंदर नवरा. म्हणजे सुंदर आहे तुम्ही, त्याला नाही नाही हसले मी किंवा असं ते नाही.
हा, सुंदर आहे तुम्ही, खूप चांगले, तुमचा स्वभाव पण खूप छान.
खूप मन नितळ आहे तुमचं, मन एकदम <laughs> निर्मळ मन आहे तुमचं. खूप भोळे आहात तुम्ही, खूप काहीच बोलत नाही. आम्हाला रोज फिरायला घेऊन जाता.
हे हे भाऊजी का प्रत्येक गोष्टीवरून बोलतात आम्हाला टोकता नुसते सास ह्याच्या वाणी, काय म्हणतात ना म्हाताऱ्या वाणी नुसतं. हे असंच का झालं, ते तसंच का झालं, प्रत्येक गोष्टीवर जेवढे हे बोलत नाही तेवढे तुम्ही बोलत्या.
बोलणारच मी, का नाही बोलणार? जिथं चुकणार तिथं बोलणारच, यांना का बोलणार नाही?
त्या मम्मी पण एवढ्या बोलत नाही तेवढं तुमचा
हा,
गवार अशी गवार अशी छिलायची.
सासरवास आहे आम्हाला. हा, म्हणजे कडू नाही लागत गवार. आता तुम्ही सांगा कमेंट मध्ये, गवार नकानी सोलल्यावर कडू लागते का कमेंट मध्ये?
पहिली गोष्ट म्हणजे नख लागत नाही.
मेथीचं एक ठीक आहे, मी मान्य करते.
गवारीला कुठं नख लागत?
ते पण सोडा मित्रांनो, गवार सोडल्यानंतर ते गवारच्या साईडला ते हे निघतात ना, त्याला काय म्हणतात ते मला म्हणता येई नाही.
रे दशा दशा.
हो,
हा, ते दशा निघतात ना, ते दशा एक सुद्धा काढत नाही गवारीमधल्या.
पहिली गोष्ट म्हणजे आता त्या गोष्टीचं सांगितलं असतं पण आता सांगायचं नाहीये
हा,
हा हा
आम्हाला या व्हिडिओ मध्ये. त्या दिवशी काय झालं होतं, खूप गडबड होती त्याच्यामुळे ते तसं
खूप जास्त.
अरे तसं झालं म्हणजे इथं खायला चांगलं लागलं नाही मित्रांनो, एवढं भंगार लागलं ना ते खायला, काय सांगायचं तुम्हाला, आहे ते बरे.
झालं होतं. आणि ते पण आमच्यामुळे
एक मिनिट, आम्ही नेहमी काढतो एखाद्या टाइम खूप गडबड, खूप ती लगेच निसून लगेच करायची होती.
खूप गडबड म्हणजे मग हे काय कचरा खाऊ घालणार का?
बघितलं ना आता हे किती दिवसाचं काढलंय.
कचरा खाऊ घालणार का हे? हा,
तसा प्रश्न नाहीये. एक पोरगी आलती आमच्याकडे लहान, ती पण छिलायला बसली होती आणि त्या पोरीला माहित नव्हतं,
हा, आणि त्या पोरीच नाही, पोर हा पोरगी
पण मी काय
तर तिने
म्हणजे कोण माहितीये का,
म्हणतो,
लहान
आमची
ती पोरगी
पोरगी,
स्वराच होती,
आमची बायको आहे का नाही ना, तुम्हाला कळत नाही
हा
स्वराच
का?
स्वरा, स्वरा तुम्हाला माहितीच आहे.
होती, स्वराच होती, दुसरी कोणती पोरगी नाहीये.
हा
तिने चुकून आपलं तिला म्हटलं बाळा इकडून काढायचं इकडून काढायचं आणि असं तोडायचं, मग तिने तेच केलं असं, तिला काय माहित बारक्या पोरीला.
म्हणजे तुम्ही बारीक पोरांना पण कामं सांगता घरात आल्यानंतर.
अरे ती येऊन बसली, मी म्हटलं करते तर कर.
ती म्हणली मामी मी पण करू लागते, मामी मी पण करू लागते, मला पण करू लागायचे तुम्हाला मदत, म्हणून ती बसली होती.
अहो जाऊ द्या हो, कोणावर काही लोटू नका, तुम्हाला येत नाही, सरळ भाषेत सांगायचं होतं तुम्ही.
मी काय म्हणलं, हा ठीक आहे ओके, नाही येते ना, मग मी म्हणते तू म्हण कशाला लग्न तुमच्या हाताने.
हा, आम्ही दुसरं लग्न करू.
आम्ही काय असंच लुल्लू बुल्लू समजलं का आम्हाला?
दुसरं लग्न प्रत्येक वेळेस दुसरं लग्न कर, दुसरं लग्न करतो धमकी.
दुसरं लग्न करतो, दुसरं लग्न करतो, काय दुसरं लग्न? हा घरात येऊन द्यायला आम्ही काय इथून स्क्रू ढिला वाटलं का आमचा?
हम्म. बाहेर ठेवून तिथं काही जेवायला जाईन, तिथं जात जाईन जेवायला.
कोण नाही लग्न झालेल्या
तुम्हाला
अपाहिश करण मग,
पुरुषांसोबत करत.
काय करण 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 लग्न कोणी करण.
अपाहिश करण घरात ठेवून.
हा
लग्न खाऊ आहे लग्न करत.
हा, एवढा सोन्यासारखा नवरा भेटला आणि त्याला नीट जेवायला सुद्धा देते नाही तुम्ही.
ग बसा, तुम्हाला जेवायला लागतं का नाही?
हा तू गप काय, तू तर गपच बस. हा खोटं बोलती पण रेटून बोलती, तुले खोटारडी.
गप्प बसा तुम्ही.
हा
भूमी हसायचं नाहीये आपल्याला, सिरियसली.
मला सिरियस. ओके ओके सिरियस.
दरवेळेस झालं की हे ह्या पोरीने तुम्हाला सांगतो, ही पोरगी पण लय लुकसनी, ही प्रत्येक भांडे आपटती,
प्रत्येक गोष्ट हसण्यात नेतो, हसण्यात नेतो, बोलून हसण्यावालेच नेते ते.
यांना नुकसान बोलता येतं का विचारा म्हणजे नुकसानी म्हणे.
प्रत्येक फोडत बसती. आम्ही काय काय ना बोललो ना अशा चुका काढती, चार चौघात पण चुका काढती नवऱ्याच्या.
हा चार चौघ कोणी नाही, तीन तिघ आहे आपण. चार चौघ
आणि तुम्हाला ही ऋतुवाहिनी काही ऋतुवाहिनी अशी सोपी नाही वाटत, ऋतुवाहिनी तर लय भामटी.
हम्म.
हा
ताई
अगोदर स्वतः बघा किती भामटे.
अहो माझं सोडा हो.
मी काय म्हणते, नाही ना दुसऱ्या बायका करून आणा, ठीक आहे, आम्ही जातो आमच्या आमच्या घरी, ठीक आहे?
हा बघ बर का, परत बोलू नको लग्न केलं तुम्ही.
ओके ओके. हा मग परत फोन करून बोलू नका. <laughs> या ना भूमे, ये ना, तुला आठवण येते भूमे.
नाही नाही आजी अजिबात नाही बोलणार, अजिबात नाही बोलणार, अजिबात नाही बोलणार.
हा असं बोलू नका.
असं खायला घातल्यानंतर काय बोलणार मित्रांनो तुम्ही सांगा.
काय ना बाई,
एवढं म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरे मेथीच्या भाजीमध्ये पाला कचरा बिचरा जाऊ दे हो.
हे भाऊजी काय करतात मी सांगू का? इकडे फिरवा, इकडे फिरवा. मी सांगते भाऊजी काय म्ह- काय करत्या माहितीये का? अं, अगोदर खात्या, भरपूर खात्या, खायचं म्हणजे ख- जेवढं जेवण पूर्ण होतं ना, त्यांचं पोट भरतं ना तोपर्यंत खात्या, आणि नंतर म्हणते अरे हा भाजी थोडी अशी झाली होती आणि भाजी
आवडलेलं असतं यांना बर का.
प्रत्येक भाजी खारट करती ही पोरगी.
प्रत्येक भाजी चांगली असते, फक्त या घरात यांना खारट लागतं, फक्त आणि फक्त यांना खारट
हा आणि ही वहिनी प्रत्येक भाजीमध्ये काही ना काही टाकत राहते वेगळं वेगळं.
वेगळं मी काहीच टाकत नाही, जे घरात मसाले तेच टाकतो,
लागतं, दुसरं कोणालाच काय खारट लागत नाही. हा
नाही नाही
वेगळं काय टाकणार आहे?
वेगळं काय टाकणार आहे?
तुमच्यापेक्षा तो राजमामा तरी स्वयंपाक चांगला करतो.
ओके मग राजू मामांना करायला सांगा.
राजमामाला सांगन करायला, पण त्यांना करायला नंतर तुम्हाला काय असंच आणलंय का लग्न करून?
ओके
हम्म. राजू मामा आपले आहेत बिचारे इथं राहायला.
तेच ना, लगेच राजू मामाचा जीव घेऊन टाकतील हे तरी त्यांना स्वयंपाक करायला दिला तर.
राजू मामा क- कधीतरी बिचारे म्हणजे यांना रा- राजू मामाचा विषय काय आहे मी सांगू का? राजू मामा होते हॉटेलमध्ये कामाला, त्याच्यामुळे त्यांना स्वयंपाकाचं थोडंफार माहित आहे आणि त्यांना फक्त बटाटे वडे आणि अं, काय शेवभाजी करता येते.
हम्म. ए हा एखादी भाजी लय खाऊ वाटली आणि की हा आणि शेवभाजी
ती का ना खाईन आयुष्यभर ती खाईन, पण तुमच्या हाताचा तो कचरा नाही खाणार, समजलं का?
आ, ग बसा. हा.
बघा बर का, अपना दिया हुआ शब्द लक्ष ठेवो, विसरू नये.
हा मी लक्षात ठेवलंय, मी मी बरोबर लक्षात ठेवूया.
हा हम्म.
तुम्ही तुमचं लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा स्वयंपाक नीट करणार आहे का नाही.
नका खाऊ, आम्ही आमचा करू.
आणि तीनदा तीनदा काय घरी जायचं घरी जायचं बोलती.
मग काय बोलू?
तुम्ही जर तीनदा तीनदा दुसरी बायको करून आणतो, दुसरी बायको करून आणतो म्हणल्यावर मी घरी जायचं नको बोलू.
हा आणणार आता करून जा.
आ- आणा ना, मी पण काय खमकी आहे, मी अशी दाराच्या आत नाही येऊन देणार कोणाला.
आगे जाय दारात आणणारच नाही मी, त्या बाहेरच ठेवून.
आ ग बसावं.
हा
पहिले मम्मी मम्मी तिला अशी झाडून हाकलून देतील, चल म्हणतील चल.
काय नाही, मम्मीला सांगा ना, मी मम्मीला सांगा या पुरी अशा अशा करत्या.
आ, मम्मी आयडिया नाही तुमच्यासारख्या, कळलं ना?
हा दरवेळेस झालं का लगेच चालले मी घरी. आणि ती ऋतुवाहिनी म्हणते मी पण चालले घरी आता तिथंच.
हा सांगा ना. हा म्हणणार, मग का नाही म्हणणार?
हम्म.
म्हणणार तुम्ही जर असं त्रास देणार तर.
मी तुम्हाला त्रास दिलाच नाही, तुम्ही त्रास देऊ राहिले. मित्रांनो तुम्ही सांगा दुसरं लग्न करू का नको?
आता तुम्ही का आता आम्ही आमचं आमचं इथं गप्प बसलो होतो आणि आमचं आमचं चाललं होतं.
पण सगळ्यांना कळू द्या तुम्ही दोघं कसे.
यांनी व्हिडिओ काढायची काय गरज काय आहे तुम्हाला व्हिडिओ चालू करायची?
यांना आम्हाला चुकीचं दाखवायचं असतं बस, बाकी काय नाही हो.
चुकीचं नाही, जे आहे ते खरं दाखवतो आपण. हा
तुम्ही तुम्ही लय वामटे माहिती आतून खरं आमच्यापेक्षा.
बामटा बिमटा नाही, मी जे आहे ते खरं सांगत असतो. तुम्ही तुमच्या चुक्या मान्य करत जा.
गप्प बसा बरं का, मला राग
हा
स्वतः चुकी
देऊ नका.
तुम्हाला
हा
मान्य कर.
नसन होत चुक्या मान्य करणं तर तुम्ही नाही बोलून टाका डायरेक्ट.
ओके ना आता आता बाई लय मोठं कृपा होईल माझ्यावर, धन्यवाद.
तू तू तर माझ्या संग बोलली नाही तरी चालेल बरं का. हा अगं माझ्यावर डायरेक्ट मी नारळ फोडून देईन देवाला, पण तू माझ्या संग नको बोलू.
आणि यांचं कसं असतं माहितीये का, यांचं झालं ह्या- म्हणजे अं, माझ्या यांचं झालं आणि हिच्या यांचं झालं ना, स्वतः चुकीची केली ना, हा काय बोलत नाही ते सगळ्यांना वाटतं काय बोलत नाहीये.
तो विनायक भाऊ आहे ना काही बोलत नाही, काहीच बोलत नाही तो.
स्वतः बोलता आणि नंतरून म्हणताय स्वतःच रुसून बसत्या.
त्या आत बोलत्या, आतल्या आत बोलत्या आणि विषय संपून टाकतात.
अरे तुम्ही तुमच्या चुक्या मान्य करायला शिका बस, मला एवढंच सांगायचंय.
तुम्ही तुमचं पहिले तुम्ही ओके
आणि तुला जायचंय ना घरी तू जा, समजलं का? आणि तुम्हाला पण जायचंय ना तुम्ही पण जा, पण
ओके.
जाणार
असं लोकांवर काय आरोप टाकू नका.
तर
लोकांवर कोणावर आरोप टाकले? बाहेरच्या माणसांवर आरोप टाकले का?
हा काय त्या बारीक पुरीला मध्ये घेतलं शेंगा तुम्ही वाईट निसल्या होत्या तर.
याच्यावर
अहो वाईट नाही. बघा ते आता बा-
हा अरे हसून नको जिरू, ए ए ए ए ए बुटके हसून नको जिरू, समजलं का?
बुटके कोणाला म्हणले?
तुला बोललोय हसून जिरवायची.
तुमची फट बघून कोणी लग्न केलं असतं का, खरं सांगा.
हस अरे केलं असतं, केलं असतं, केलं असतं का नाही मित्रांनो?
तेच म्हणलं, पाच रुपयाचा तो जुना कॉईन आहे ना, पाच रुपयाचा कॉईन होता जुना, तो एवढा जाडा, तो जाईल एवढी मोठी फट आहे दातात.
केलं असतं. तो बसू दे, तो माझ्या दातात बसू नाही तर मी आखे कॉईन तोंडात घालून फिरू.
मला बुटके म्हणून राहिले.
हा
जाऊ दे ग भूमी, नको लक्ष देऊ, ते नको सोडू.
आ नाही लय आभाळाला भेटले जसे.
आबाळाला भिडो अगर ना भिडो, काहीतरी राग येतो बघा.
आ ठीक आहे, बुटके म्हणून राहिले मला.
सुधरा सुधरा बस. तुम्हाला मित्रांनो एवढंच सांगायचं होतं की हे बघा कसे बोलतात.
नाही सुधरायचं.
हा.
हा.